कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी दोन अर्ज व नगरसेवक पदासाठी तीस अर्ज असे एकूण बत्तीस अर्ज दाखल करण्यात आले. यासाठी नगरपालिकेत प्रचंड गर्दी झाली होती. रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या सातव्या दिवशी रेकॉर्ड ब्रेक बत्तीस अर्ज दाखल करण्यात आले आहेत. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी नंदना सुनील माने व वैशाली निलेश माने यांनी अर्ज दाखल केले आहेत. तर नगरसेवक पदासाठी प्रभाग एकमधून काजल घोलप, मयुरी तुपे, केतन माने, प्रभाग दोनमधून दीपाली शेरकर, भाग्यश्री शेरकर, निलेश माने, अभय माने, प्रभाग तीनमधून बाळासाहेब गोरेगावकर, अंकुश जाधव, सुप्रिया माने, प्रभाग चारमधून काजल माने, विजया माने, बेदिल माने, संग्राम माने, प्रभाग पाचमधून शैला भोसले, हसीना डांगे, अमर काटे, धनंजय पवार, प्रभाग सहामधून नाना राऊत, महेश मदने, सुनीता भोसले, वनिता भोसले, प्रभाग सातमधून किरण गायकवाड, सूरज गायकवाड, किरण चव्हाण, प्रभाग आठमधून युवराज कदम, प्रभाग नऊमधून योगिता लोहार, रणजित माने व प्रभाग दहामधून फरीदाबी मुल्ला व गौतम जाधव यांनी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे.